Sir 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 मला एक प्रश्न होता सर.
हं?
परिस्थितीमुळे सर लाखो विद्यार्थ्यांच्या मनात सर निगेटिव्ह विचार येतात, तर सर काय करावं त्यावर?
अरे निगेटिव्ह विचारांना विचार ना मग. हे विचार निगेटिव्ह जे येणारे आहेत ना त्यांना विचार की तुम्ही माझ्यासाठी माझ्या मनामध्ये येता तर तुमच्यामुळे माझा काही फायदा होतो का? अरे निगेटिव्ह विचार जर आपल्या मनामध्ये येत असतील ना तर आपला काही फायदा असेल तर निगेटिव्ह विचारांना येऊ द्या. माझं एवढंच मत आहे की त्या निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट कर. जर फायदा होत असेल ना तर मग येऊ दे, आणि नुकसान होत असेल तर निगेटिव्ह विचारांना मात करण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे. तुझ्यामध्ये तो आत्मविश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे. आणि आर्थिक परिस्थिती जरी खराब असेल ना तर भारतामध्ये लाखो आणि करोडो लोकांची आर्थिक परिस्थिती खराब होती आणि या खराब परिस्थितीवर त्यांनी मात केली. अरे बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत तुला? आज एकही देश असा नाही आहे की बाबासाहेब आंबेडकरांना सॅल्यूट करत नाही आहे. मग त्यांची का आर्थिक आर्थिक परिस्थिती खराब होती का चांगली होती? खराबच होती ना. मग बस तोच एक विचार कर की निगेटिव्ह विचार येत असतील ना तर त्या निगेटिव्ह विचारांना सांगायचं की आता येऊ नका, कारण तुमच्या येण्यामुळे माझंच नुकसान होत आहे. आर्थिक परिस्थितीमुळे जेवढं नुकसान होणार नाही ना तेवढं तुझ्या विचारामुळे तुझं नुकसान होईल. तर त्यांना सांग अभि नाही.
Thank you sir.
चल bye.
Bye bye sir.